नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की राग बिहागमध्ये आलाप कसा करायचा. तर त्या व्हिडिओमध्ये मी बेसिक सांगितलं होतं, बिहाग रागाचे आरोह आणि अवरोह आपण त्या भागात पाहिले होते. काही माहितीही मी सांगितली होती की रागाचं चलन कसं आहे आणि त्याचे वादी संवादी वगैरे हे त्या व्हिडिओत मी सांगितलं होतं. आणि त्या व्हिडिओत आपण आलाप केले होते, एक गंधारपर्यंत आपण पोहोचलो होतो आणि व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे त्या व्हिडिओचा मी दुसरा पार्ट बनवेल असं सांगितलं होतं. त्यामुळे हा दुसरा पार्ट आहे आजचा व्हिडिओ. आणि जर पहिला पार्ट पाहिला नसेल तर त्याची लिंक मी इथे आय बटनमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्यानंतर हा व्हिडिओ पाहिला तरी चालेल. आणि अजून एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची की तुमच्या सर्वांमुळे आपल्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असंच प्रेम माझ्यावर आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर राहू द्या. आणि आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला आपण आता बिहाग रागाचे जे आपले आलाप राहिले होते ते पुढे कंटिन्यू करूयात. शक्यतो तुम्ही लिहून घ्या मी जे सांगेल ते, कारण की इथे नोटेशन देणं वगैरे मला पॉसिबल होत नाही किंवा ते खूप ट्रिकी आहे, त्यात खूप वेळ जातो नोटेशन वगैरे असं व्हिडिओमध्ये लिहून द्यायला. तर शक्यतो प्लीज तुम्ही ते लिहून घेण्याचा प्रयत्न करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर आज आपण पंचमपर्यंत जाऊयात. पंचम पुढे निषाद आणि वरचा सा इथपर्यंत आजच्या व्हिडिओत आपण पाहूयात. रे ना रे. तर मंडळी, राग बिहागमध्ये आपण निसा गम पनिसा असं जातो. निसा ग म प नि सा सा नि प म प ग म ग सा. ग म प आ आता या ठिकाणी तीव्र म कसा लावायचा ते मी सांगतो. या रागामध्ये तीव्र म सुद्धा आहे, दोन म आहेत. रे रे ना प म ग म ग रे सा, ही एक फ्रेज आहे. प म प ग म ग किंवा प म ग म ग नि सा ग म प ग म ग सा नि सा ग म ग म प प म प ग म ग सा. अशा दोन पद्धतीने प म ग म ग किंवा प म प ग म ग अशा पद्धतीने तुम्ही तीव्र म लावू शकता किंवा तीव्र म न घेताही आपण बिहाग राग पूर्ण गाऊ शकतो. जसे नि सा ग म प नि सा नि प ग म ग म ग सा नि प नि सा ग रे सा नि सा ग सा ग म ग म प सा नि प प नि सा रे सा नि प ग म ग अशा पद्धतीने आपण गाऊ शकतो. तर आता पंचमच्या काही फ्रेजेस सांगतो मी चार पाच, त्या तुम्ही शक्यतो लिहून घ्या आणि मी सलग एकदा नोटेशनमध्ये एकदा आकारात असं गातो. ग म प आ नि सा ग म प ग म प ग म ग सा आ नि सा म ग आ प म ग म ग आ नि सा ग सा ग म ग प प म प ग म ग सा आ. तर एवढे फ्रेजेस तुम्ही पंचमसाठी गाऊ शकता किंवा तुम्हाला सुचत असेल तर तुम्ही अजूनही गाऊ शकता. तर आता आपण नीकडे जाऊयात आणि वरच्या साकडे जाऊयात. नि सा ग म प नी म प ग म प नी नी प ग म ग आ नि सा म ग प म ग म प नी नि सा म ग प म ग म प नी नि सा म ग प म ग म प नी. नि सा ग सा ग म ग म प म प सा नी प नी सा नी नी सा आ रे ना रे रे नु सा नी प म प ग म ग रे सा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण राग बिहागमध्ये आलाप करू शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीनेही रागाचं एकदा चलन माहिती झाल्यावर तुम्ही तुमच्या पद्धतीनेही त्याला डेव्हलप करू शकता. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल. आणि हा सेकंड पार्ट आहे, फर्स्ट पार्ट तुम्ही नक्की बघा, तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी माहीत पडतील. आणि अजून तुम्हाला कुठल्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहिजे किंवा कुठल्या गाण्याच्या नोटेशनबद्दल किंवा अजून कशाबद्दल व्हिडिओ माझ्याकडून अपेक्षित आहे ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी नक्की त्याचा विचार करेल आणि त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि जर कुणाला माझ्याकडे ऑनलाईन क्लास करायचे असतील तर या नंबरवर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. त्यानंतर आपलं बोलणं झाल्यावर मी कॉल करेल आणि बाकीच्या गोष्टी आपण डिस्कस करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.